काय झालं रे, मशीन का थांबलं एवढे वेळ?
काय माहित काय बंद पडले म्हणून गेला माने सामान आणायला. पाटाला एक सवयच लागल्या, कोणाला एक दाब देऊन ओरडून आणतोय, पैसे भरत नाही काय नाही.
पैसे द्यावं लागतात रे, केसा फुग्यावर येणारी वस्तू आहे काय?
अरे रेडर पाईप फुटला वाटतो, दिसना नाही कुलंट काय.
होय की लागा बाला पाटलाला सांगितलं होतं बरं का तरी मी.
वाटेल का बघत नाही, नुसतं दारू पेत हिंडतंय कुठे बोल.
बाद आला का पाटील आपला.
मान्याला सांग आणायला रेडिएटर पाईप.
मान्याला केलता फोन, दिला आता घेऊन.
काय झालं रे?
रेडिएटर पाईप फुटलाय पाटील, कोणाचं आणलंय ओढून
मान्या कुठे गेले रे?
गेले मिस्त्री आणायला, ती जर रेडिएटर पाईप फुटलाय पाटील.
आणि इंजिन ऑइल बी कमी झाले पाटील.
अरे सोमवारी तरी ह्याला पोट भरून खाऊ पिऊ घातलं होतं, सारखा घोटाळाच आहे तुमचा. हा
काय आता गरम व्हायला लागले ते पाईप फुटल्यामुळे चलत नाही.
काय चलत ना म्हणतोय लागा.
काय कुलंट राहील नाही यात काय बघा. आहे का काय?
तुमचं कसं झालंय, काडीचं कमी होईन आणि माडीचं कमी होईन.
तसं न हो पाटील, पण कमी पडलेल्या वस्तू तर द्यायला लागते त्याची.
अरे कितीदा द्यायचं असतंय, 2-3 दिवस झाले याला देऊन. तुला सांगतो आता एकदाच काय आहे ते काय, तिला जरा राखेल आईल ती वंगण बिंगण करून एकदा चकाचक करून टाक.
राखेल असतंय का पाटील?
दादा आम्हाला माहित आहे काय?
पेटली पेट घेईल कडवून कडाला जाईल जळून खाक होईल.
हा काय वापरते ती याला?
काय वापरते ती
ऑइल आणि डिझेल असतंय, वता राखेल लावा वाट म्हणजे जमतंय.
काय असेल ते असेल ती करून एकदा टकाटक करून घे. काय
गेले आता माने आणतो म्हणले मिस्त्री करून दिली.
तासभर झालं पाटील तिकडे जाऊन बसून.
लावून त्याला फोन ते बघ, मग ते नंद्याचं काय झालं काय?
पाटील आपण काय करू, समोरासमोर ना त्याच्या जाऊन बोलू.
हा जायचं काय?
चला जाऊ सगळेजण त्या घरला.
जाऊ
चला
चला मग
चला
ए
आणि लावाचं कुणी जा
राहिले काय?
चला पाटील बसा.
लागा चिखलात सारी भरली आहे काय, तुमचं लक्षच नाही याच्यावर.
धुवावी लागेल पाटील मग उद्या.
येतो किती व्हायला?
गाडी इकडं आहे.
याला थांब.
हा ए थांबाय,
गाडा आहे का गाडी आहे बाबा तुझी?
ए तू उतर,
पेटवून द्या राखेल टाकून हिच्यावर.
चैनी तुटतीला आधी तर स्वतः गेलं तर गाडी बाबा ये चालेल.
अरे अरे थांब की.
काय चालाय संदीप?
काय वाचायलाय सर?
अरे जरा बातम्या वाचून दाखवितो, तुम्ही ऐका.
बरं, आम्हाला बी ऐकू दे जरा.
अरे हो का आपल्या गावातली बातमी. बिजनवाडी गावातील बुरट्यांनी श्रीमंत माणसाचा जॉकीचा 100 पळवला. या गुन्ह्याची नोंद इन्स्पेक्टर शुभम गायकवाड यांच्याकडे देण्यात आली.
तीच ते साहेब त्या दिवशी आला बा.
हा, त्याच्याकडे दिलाय लागा आपल्या गावात तपास अवघड आहे आता. दिल्लीमध्ये स्वामीनाथन आयोगाची शिफारस लागू करणारे दिल्ली हे पहिले राज्य आहे. अरे लगा,
काय रे नेमका?
अरे हे काय आहे तुला माहित आहे का? दिल्लीमध्ये स्वामीनाथन आयोगाची शिफारशी लागू केली त्या.
हा.
अरे ती शेतकऱ्याविषयी समधी संघटना शेतकऱ्याची, शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव, पुन्हा नोकरदार एवढे आपल्याला पैसे भेटणार, आपल्याला परत 60 वर्षाखालील आपले जे वडील असते ती का त्यांना 6,000 महिन्याला पेन्शन लागू होणार.
अरे बत्ती माझं वाचून. हा हा
लय मस्त असते लागा ती.
हा.
दिल्लीला लागू होते ना, आपल्या महाराष्ट्रात कावर होत नाही लागा ती.
आपलं बारचं जाव आहे.
अरे बारकं नाही दाजीबा, असं म्हणू नको तो आपल्या महाराष्ट्राला.
दादा फॅन फिन बशिवते दादा, तसलं वाजय.
अरे दिल्लीच तख्त सुद्धा महाराष्ट्रा पुढे असं थर थर केलं होतं.
ते तर आहेच ना.
आणि आता आपल्याला महाराष्ट्राला कोणाची तर नजर लागली आहे. महाराष्ट्राचा विकासच होणार झालाय लागा.
काय पावा पात्याला सारखी माणसं असते ती खाणार आहे.
नुसतं लाचखोर चालालय काय रे तात्या?
मग तसंच चालू आता.
बोला.
काय म्हणताव का काय चार गोष्टी?
काय राव, शासनाची कायच मदत नाही. काय गरीब गोराने 1 एकर जमीन नाही मला. 40 एकरवाल्याला आधार कार्ड,
हम्म
पुन्हा पिवळं कार्ड मिळालं जातं आणि एक एकरवाल्याला पिवळं कार्ड मिळत नाही.
हम्म मग हे कसं झालेलं आहे, पहिल्या जी काळातली लोक होती ती साहेब लोकावाला लाचखोर देऊन त्यांनी ती नावं नोंदवून घेतलेली आहे ती.
हां. जी आईवडिलाचं 20 एकर खातं त्याचं नाव DRDत येतं.
नंदुआ नंदुआ पावा पात्यालाच DRDच खात आहे.
गरीब गोराचं काय येत नाही.
त्या दिवशी मी रेशन दुकानात त्याच्यावर त्यानं रेशन न्यायला आलं, त्या माणसाला पाठवून दिलं.
तात्या हो का, जरा तुम्ही दम काढा. अशी माझं घर कसलं आहे तुम्ही बघिनाव का?
हे काय बघाय
तुम्हाला सुदेल घरकुल आपण मंजूर करू. अहो मी स्वतःच घर केलंय का चांगलं, चार पत्र्याचं माझं स्वतःच घर आहे. हाय का सामान नीटनेटकं माझं?
आता तुम्ही तर गाववाले बघा लागला की काय आहे पत्र्याचं शेड.
करू आपण, करू आपण, समद नीट होईल.
पाटील, जरा गाड्या उचलून आलेल्या तिथे द्या मला.
बस की जरा.
हा, हा.
बघा दब्या.
कुठल्या बी उचलून आला हो.
नंदाच घर आहे का?
नंदाच घर.
राम राम नंदा.
राम राम पाटील, कसं काय येणं केलं?
या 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 बाहेर या या.
बसा पाटील, या की घरात चहा पाणी ते करू.
हा लय उकडाले, या बाहेर या.
काय म्हणताव मग?
या बसा बसा, बसून तर घेऊ की जरा.
बर तसं म्हणताव का? बर आता गरीबाचं घर आहे पाटील.
नाही नाही बसतो. बसतो बस.
बसा बसा, आपण बी बसू.
नंदाचा वाडा राव किल्यावर की. हो पाटील.
मग कसं काय येणं केलं म्हणताव मी?
का असंच केलं जरा येणं काय जरा जावं म्हणलं नंदाकडे, गावावर लक्ष द्यावं लागतंय, आमचं काम आहे. अरे नंदा किती दिवस असले तर राहायचं आहे, जरा आमच्या सोबत राहा, आम्ही घरकुल देऊ, संडास बाथरूम देऊ, पथरी बिथरी काय असेल ते देऊन टाकू तुम्हाला.
पाटील, ही समजा गोष्टी तुम्ही मला कशासाठी देणार आहो? म्हणजे नेमकं कशामुळं?
आता घे की ओळखून,
राजकारणाविषयी
त्यानं ओळखीलं.
पाटील आम्हाला जमणार नाही. म्हणजे ही समजा तुम्ही गोष्टी देऊन आम्हाला विकत घेण्याचा प्रयत्न करायला का?
अरे सगळीकडे तीच चालतंय, तू कुठं इमानदारी गाजीवीत बसलायस बाबा? हा
ती मला काहीच माहित नाही हो का? तुम्ही मला एकट्या शेतकऱ्याला बंगला द्याचाल, गाड्या द्याचाल, पैसे द्याचाल, सुख द्याचाल, समज द्याचाल मला एकट्यासाठी, पण संपूर्ण गावातल्या शेतकऱ्यासाठी तुम्ही काय करणार आहोत?
हम्म हम्म अरे आधी तुझं बघू मग गावचं बघू, तू कशालाही करा लागला.
आणि शेतकरी जायच बाबा, तू गावाचा विचार करायला निघालाय.
हा
शबक बाळ्या, मला बाकीच्याची गरज नाही.
तू नीती बोल.
ए थांब ए.
ए ग बस नाही तर बघ मग.
सावकाश नीट.
शेतकऱ्याचा विकास त्यातच आमचा विकास. आमच्या एकट्याचा विकास झालेला का उपयोग नाही, संपूर्ण शेतकऱ्याचा विकास व्हावा लागतोय.
अरे नंदा आमची का RBI ची बँक आहे होय सगळ्याला एकदाच द्यायला? एक एकाच येऊ दे की. आधी तुझं बघू मग तू ह्याच बघू मग ह्याच बघू मग घेऊ की एक एक.
पाटील, आम्हाला मदत नको आहे, आम्हाला आमचा हक्क पाहिजे,
हम्म हा देऊ की तुझा हक्क देऊ की आपण.
द्यायलाच पाहिजे.
हा
आता मला सांगा, हे आमचा तात्या,
हम्म
मोरया तात्याला.
तात्याला एकच एकर शेत आहे,
हम्म
दारिद्र्य रेषेखालील रेशन कार्ड नाही ह्यांना, तुमच्या नावावर 270 एकर जमीन आहे, तुम्हाला कसं काय दारिद्र्य रेषेखालील?
कसल्या
DRDचं कार्ड तुम्हाला आहे,
काय दालिंद्रिया रेषेखाली काय म्हणते ती?
काय बी बोलायला पाटील.
कोणतं
DRDचं कार्ड
DRD ही दालिंद्री काय म्हणते की
ती दोन्ही एकच आलं,
ते एकच आलं, एकच आला दोन्हीही.
असं आहे होय. हा हा हा
तुम्हाला कसं काय 250 एकर जमीन असून DRD ration card आहे?
अरे आमची पहिल्याच्या काय, आम्ही का तुझी घेतली काय?
पहिल्याची कधीची
हा
मग तिथं विकास करायला पाहिजे. तुम्ही डायरेक्ट शासनाला कळवा, आम्हाला जास्त जमीन असून DRDचं रेशन कार्ड आहे, गरीब लोकाला नाही. तिथं काहीतरी बदल करा की थोडाफार.
करू की आता त्याचं बी काम करून इलेक्शनच्या पुढे पुढे करून टाकू की आपण तात्याचं काम.
कोका पाटील, मी काय म्हणतो, आपल्या गावात लय बोगस कारभार चालू आहे.
हम्म हम्म
तुम्ही एकदा ग्रामसेवकला घ्या बोलवून आणि समध्या घराची तपासणी करा, कोणाला किती शेत आहे, कोणाला कसं आहे काय नाही, पूर्ण ती उलगाडा करून टाका.
हम्म हम्म नाही ते करतो माझी मी पण.
म्हणजे पाटील आमचा दान करायलाच बसलाय.
हे गपय
काम केल्याशिवाय विकास होत नाही. तुम्ही किती बी तुपावर लोणी काढायचं बघा, निघत नसतंय.
अरे नांदा, आधी तुझा विकास करून देतो. काय बिल्डिंग सारी गिळगिळ झाली आहे, नुसतंच किल्ल्याने भिताडायची. हा
मला माझा विकास नको आहे. अरे मी माझ्या झोपडीतच लय सुखी आहो, शेतकरी आहो मी. मला काय करायचा बंगले गाड्यानं?
पाटील एक नाही दोन नाही, मी गपच बसायला वाकडच बोलायला वरचीवर.
बाळ्या कुणच दाखवायची नाही मला.
ऐ ऐ नांदा, ए गपर उग ग, आपण चांगल्या कामाला आलो असतो आणि हे काय उग.
बर पाटील, मी काय म्हणतो ती जाऊ द्या, आपण चहा पाणी करू, निघाचं बघू.
हम्म हम्म
इलेक्शन अजून बाकी आहे, लय दिवस आहे, पुढच्या पुढे बघू काय करायचं ते.
हा हा
माझी मी शेतकरी वर्गाची मिटिंग घेतो बोलवून, आमचा काय निर्णय होतोय त्याच्यानुसार काय आहे ते आमच्या आम्ही बघून घेऊ.
हम्म कसा शेतकऱ्याचं पुन्हा बघू बाकीच्या, आधी तुझं करू म्हणजे कसा आम्हाला चांगला आधार होऊन जातोय तुझं केलं म्हणजे.
नाही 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 पाटील, मी कोणाच्या ताटाखालचं मांजर होऊन फिरणारच नाही, मी स्वतःचा मालक राहणार आहो.
अरे मांजर जाऊ दे, कधी कधी बोका बी होऊन बघावं लागते, येडाय काय तू.
हा, मी आता सध्या बोकाचा आहो शेतकऱ्याचा. मला काय वाटतंय, मला तुमची बंगला नको, मला काय तुमची मदतच नको आहे कसलीच.
हम्म
तुम्ही जर मला मदत केली तर मी तुमच्याकडे घाण ठेवलो जाणार आहो, विकलो गेलो म्हणून
हम्म हे अरे तो आपला माणूस होशील पुन्हा होय.
बघा की पाटील याला.
मला समज गाव नाव ठेवतोय, पाटलाकडे गेलं भ्रष्टाचार करायला म्हणून समज गाव मला मारील पुन्हा.
तुझं चांगलं व्हायला की हे करून चांगलं.
तसं नसतंय ना तू, पाटलाकडे आल्यावर तुझं बी कल्याण होणार आहे.
अरे ह्या देशात हीच चालतंय बाबा.
मग तीच तर मला चलू द्यायचं नाही ना.
अरे एकट्यानं कुठं होत असतंय होय, जरा आमच्यासारखी माणसं बी जरा हुर्रे करीत गेलं तर तुझ्या कुठं तर शब्दाला शब्द जुळल.
होईल की
हा
का पाटील, तुम्ही काय मला मदत मागू नका, जावा तुम्ही, नको मला बोलायचं नको आहे पाटील, नको.
हा नांदा नांदा, हा तात्या सांगा जरा नांदाला.
तात्या ए चला घरात,
हो, बसा बसा बसा.
ए ए गप आहे.
ए धमकी द्यायची नाही बरं का, चला
शांत. ए
कोण आले
तुम्ही जावा. ए नको ए उठ,
ए नाही नाही
बस ना, बस.
नको नको
अरे ना तू
जावा
बस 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 ना, आम्ही तिथून आलो.
पाटील जावा, ए
पाटलाला तो ढकलून द्यालाय,
जावा जावा.
घरी माझ्या आलायस तू बाळ्या, तू घरी
पाटलाला ढकलून देतोस तू.
तात्या
माझ्या आलाय,
ए
तिकडे तुम्हाला सांगतो, ही कामातून गेलेली केस
जावा नको.
अहो ती कामातली केस नाही, शेतकऱ्याविषयी बोलतोय तो.
आहे काय तुम्हाला. हा तो घरकुल, घरकुल पाहिजे का नाही?
तुम्ही पाटील, तुमची चूक आहे, तुमची चूक आहे. तुम्ही व्यवस्थित चालवा, व्यवस्थित करा अगोदर, आणि पुन्हा नंदूला बोला.
हा चालू घे कसा ऐ बाळ्या इकडे ह्याच्या घरकुलासोबत तात्याचं बी घरकुल झालं पाहिजे.
नंदूची चूक असेल तर आम्ही शेतकरी आम्ही सामील आहो. नंदूसाठी आम्ही शेतकरी मागे आहो.
हा ऐ तात्या एक नंबर माणूस आहे गावात.
अगोदर अगोदर त्याचा बरोबर करा, नंतर आपलं
चल, तुझं केलं उद्याच्याला घरकुल मंजूर. चल
हा
थेट त्याच्या बरोबर.
बघू ती पुढच्या पुढे.
ए थांबा थांबा तात्या, तुम्हाला बी घरकुल आहे घरकुल.
उद्याच्याला केलं हो ह्यांचं मंजूर.
ठीक ठीक ठीक.
तात्या तुम्ही त्यांच्या शब्दाखाली जाऊ नका, ते गोड बोलून लुटत तिथे.
आप लुटू आपण काय वेडे आहोत का?
मग तुम्ही शांत राहा, माझी मी
अरे
लुटू द्यायला
करतो.
नांदा, तुला काय सांगायचं आहे, जाणकार माणसं सांगताना जरा ऐकत जातो.
आपण वेडे आहोत लुटू द्यायला?
पाटील त्याला घ्यावं खूप सांगतो मी.
ए तुझं खूप
माझ्या घरी आहेस तू,
कसलं
पाटील
मुर्दाच पाडीन आणि कोतळा बाहेर काढीन.
ए, दादा इथं काय आता बॉक्साचं बॉक्साच चालू आहे काय?
पाटील बरं, आपण काय करू, आपण जरा निवांत घेऊ.
हा
मला बी जरा विचार करू दे तवा नाही या गोष्टीचा.
हा, अवश्य विचार करावा लागतोय.
मी एक दिवस विचार करतो, समजा गावकऱ्याचा बी विचार घेतो, तुम्हाला मी माझा निरोप कळवितो की लगेच कळवितो मी.
पण लवकर कळेल.
तुम्ही चहा घ्या शेवट.
नाही, लय उकडा लागले ना, थंड असतं तर घेतलं बी असतं, पण आता पुढच्या
हे करू द्या चहा नंतर कर लागा चहा.
बरं बरं नको
तू ऐक,
वेळेस चहा पिल्याशिवाय जाऊ.
बरं जमते या.
आम्ही चहा पितो, आमच्याकडून घरकुल घे, चांगलं घे, आम्हाला उकडते तुझ्या घरात आले.
मग ती बघू, तुमच्यासाठी फॅन लावतो मी. जावा येता त्यामध्ये मग आपलं आपलं थोडं
चहा करू द्या मग, मला चहा पिऊ वाटा नाही.
चल तुला चहा प्यायचा आहे होय.
चल बाबा, तुला चहा प्यायचा असते कुठं बी, चहा आणि पावच माणूस असते सारखं.
एक तर नंदीची इथं साखरेची भांडाळा आहे आणि तुला चहा प्या.
बघा की, आणि चहा प्यायचं म्हणा लागले.
माझ्या मनात लय होता चहा प्यायचा आता. चला बसा.
पाव बी खातो का?
पुढारी वाट तर करून घ्या कोठ्याची तुमच्या.
हे वाट न तर काय आहे मग?
घसरा घसरीची वाट आहे काय राव.
घसरा घसरीची येडा काय?
जनावर जाऊन झाले रे रोज.
चल चल.
पैसा खालाय करा वाट एखादी.
ए
गावाचा पैसा खाल्लाय दे की वागल.
हा
अरे
ए पुढे संध्याकाळचा वाघ लिहू नका बरं का.
दिसते मला. चल
दिसतंय का?
चला मग.
लिहू दे.
दिसू द्या.
अरे या बघा, राहू दे राहू दे, घेतला बाग.
किती सांगितलंय तुला मला एक वागल द्या जाऊ नको म्हणून.
बघ सोमा आता कोण घेतलाय बाबा.
अरे एक वागल 10-12 सांगितलंय मी, ती वागल मला द्या जाऊ नको म्हणून.
छान बाबा, चला
मग कशा आले असं असते आपण मी.
चल आधी चढतो
चला. हात नाही तर पाय मोडू तिच्या जाऊ दे, म्हणून तुला उठून येऊ म्हणालतो.
या माग. चल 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 या की.
चला याला हो पुढारी मी
अरे ये की पटपट आहे. काय लागलं र?
मग चला हो इथं, चला लवकर.
चिरट आहे ते चिरट.
चला चला रे मोहाला लागले.
सॅनिटायझर फवारून घ्या जरा.
अहो
काय राव पुढारी, तुमच्या कोठ्यात सुविधा असली.
आम्ही कसं रोज झोपत असेल असं चिरटा. हा
चला पुढारी सावकार
नाही लागा तुमची रोज आपदा होत्या वाटायला मला बी काय तर करावं लागते.
कांदे एकाच दुसरे काय करायचं नाही. कांदे विकू.
ही ही हातरून कोणी काढायचं ही?
हा कशाला काढायचा आपण
काय कशाला काढायचं
थांबा पुढारी, काल कोण झोपलो होतो?
आलं की नुसतं.
लागाव आमगळ रातावा असलं मला जमत नाही बाई.
ओ पडरे आले की असं.
उठ उठ.
पुढारी राहू द्या, कोण काय बघायला येणार आहे का आपल्याला कोठेत?
बघायला येणार आहे का लागा? या असलं जमत नाही मला. बस.
पुढारी दोन बाजा कसं काय इथं?
तू काय पायपावर झोपतोस काय वरी? कोण दोन बाजा म्हणून सांगा.
सरका पलीकडे सरका.
ही पायपावर झोपते, आम्ही
बस इथे.
सारखा पलीकड.
दोघं झोपतो मी सोमा. हो ए थांब की थांब,
बस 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 बस. रागा ही असल्या आमगळवणी लागा
ही सोमाचं काम आहे, आपलं नाही हो.
जरा हायच की बऱ्यापैकी नीट राहा.
आता झोपू, मला येळभर काम केलंय, झोप लागाले.
होय पुढारी, पण शंका बाजा आहे त्या दोन, कसं बस तिघ झोपतील.
पुढे ठोकू कांद्यावर.
पुढारी व्हा तुम्ही कांद्यावर.
कांद्यावर व्हा.
थोडे कशाला देऊ यांना?
तुला बघ आणि आपण आलाव कशाला?
डबल हात राहा तुम्ही कांद्यावर. बाबो
आलाव कशाला? घेते हलकी. चल उठ.
मला काय
नग उठ. तसलं नग नाही.
मकाला मुलकाची डुकर ताप द्या तिकडे चला, झोपाचं केलेलं असते.
मग चल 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 चल. काय करू, चक्कर मारून येऊ.
गॉगल
आणि मग झोपू आता.
ए गॉगल कशाला,
नको लागा गोगा,
सवत आहे.
हात पाय मोडल की.
नको लागा. चला चला, ते डुकर एक चक्कर मारून येऊन पुन्हा अजून झोपायचंच आहे, रातभर झोपायचंच आहे.
चला ना चला.
घ्या एक हलकीचा ताल, चला
चल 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 चल. शंका येते की हलकी तुला?
चला चला. रोज
कवा शिवता पुढारी तुम्ही?
रोज वाजवून कटाळे. चल
वाजवा, अंधारात कोण बघत नाही, वाजवा पुढारी.
का पुढारी झाला मी याचा इथंच पडला आहे का?
ऐका,
लागा, काय करतोय रोज तू?
उठ का
तरी म्हणतावच मी असलं का ह्यांच्या बोकात झाले.
त्याच्यामुळेच मी त्याला कुठे नेत नसतो.
चल
अहो रोज मग
पुढारी पेले फिले का गाव पुढारी?
माणूस वाज तरी नाही की दादा, वाज तरी
अरे
नाही लागा लागा ह्या बालपाची बी चिरट चाले की किती हलकी
नाही.
पुढारी का तर घेऊ का आपल्या इथं बांबू अंगावर बिंगावर
घे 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 काकड ती
हलक्या का पत्रा आहे?
आल्यावर रावणावर.
चल असू दे काय तर कुराड फिराड घ्या बर का डुकर.
जरा पुढारी
पण पुढारी तुम्ही पुढे व्हा बघा.
मी तर कुठे बी अरे डापण्या पोडरी म्हणजे काय तुला काय खेळ वाटायला का काय? चल
आई काय झाल्या कोट्याची अवस्था, एखादा घरकुल आल्यावर घ्या की बांधून कोटा.
अल्ला का तुझ्या बापानं घरकुलच बांधलं होतं होय रे कोठा.
ए
कुठीवर खर्च आहे घराला.
त्याला काय होतंय
कुटीवर खर्च झालाय, सांभाळून घे. चल औंधा साल पुढच्या वर्षी घेऊ की कांदा साल.
मग कोटा बी लागतंय का नाही का?
ए बर घे हलकी
वाजीव वाजीव
वाजव तुला का नाही. चल
चला बाबा हो.
बॅटरी दाब की खाली बंद चालू का व्हायला ती
पुढारी, हे बॅटरीवाल्याला काय पैसे दिलत का नाही तर बंदच पडायला आले.
इकडं येत नाही दाबाला. कशी लागली
बॅटरी बी खोडीलच दिसायला लागली तुमच्या जण.
नाही? कसं झाले तुम्ही बी लागावा आता काय व्हाले तुम्हाला लय अडचण आहे शंक्या. रोज काय करीत असतो तरी अडचण काढायची कळत नाही का तुला?
एक खाम असते होय माझ्या मागे.
हा लय.
जरा जरा मिरा एका तर फवारावं ह्याच्यावर, ही किती कमराच्या वरी आले, दहानापेक्षा तणच जास्त दिसायला लागले मला तरी तर.
तुम्ही कशाला मग?
पुढारी मी जातो घरला.
हा
का रे दादा?
माझ्याकडे बॅटरी धावता कोण आहे तुम्ही?
ये
ए ती पडल ती पडल, ती महत्वाचा माणूस आहे आपला.
मग
ये ये
चला
चला.
लागा मका बी जाम आणले बी लागा शंकान.
मग कधी हुरडा करायचा मकचा का हाय?
चल करू पुढच्या वेळेस.
हा पुढारी
काय तर वाजायला नाही दिसायला आले.
हा तू कराय.
कुत्रे ते आपल्या कोट्यावरची.
हा चला कुत्रे चला.
कुत्रे ते वाटत रे. चल
हवा मी बघतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हा
ए नको तू हो माग.
अरे बापरे,
का हो पुढारी?
आण रे मी डाकण्या पुढारी आहे की जरा हाले की रे ताले घे तू कशी जात नाही रे बघ
कुत्रा आहे.
जरा.
इकडे जरा.
इथे ना वाजवा.
अरे अल्ले माहेरा आपण कशात बी दादा. ए थांब रे
बाबा थांब रे.
अहो कुत्रा आहे ती, कुत्र्याला एवढं भ्यायला लागला.
कुत्रा आहे पुढारी. चला.
कुत्रा होय.
आहाड.
पुढारी कुत्रा आहे ती घेऊन
ये नाही का काय?
आता कशाला इथे ते डुकर वाजवा तुम्ही.
ये बाबू.
बाबा अरे अय शंकर थांब की.
ए ए ए दाता लांब येते बाबा पुढे यायचे.
लगा करते
ए मरू दे पुढारी, मरू दे, चल.
काढायला लागू दे की.
ए भिकुरड्या हो इकडे या.
आहाय ना. चला चला चला.
गेला का पुढारी बघा बर.
गेलं वाटतं लागा,
हा
काय की
गेलं वाटतं
अरे हो
दादाला का नाही
बाई
आपले मित्र किती. ए हातकी कुठं?
पुढारी, मी तुमच्या संग होतो बघा.
काय तुमच्या संग होतो पळून जाताव काय मग?
ही बांबून तुमच्या समोर कोण होत जात ना हो पुढारी. चला आता हो मी
दादा सांगतो असलं उचरा उचरी सामानानं जाऊ नका. चारदा बॅटरी बंद पडाली ही.
इकडे ती बॅटरी
बॅटरी म्हणून तर डुकरी आली ती. खर्च करा म्हणजे तर करीत ना कुठल्या
तुला चालू करायला कशी झाली चालू?
अजून पळून गेला का म्हणता काय जीव हाय का नाही आमचा.
गोष्टीला.
लय शान आहे तू.
अरे
ए जा दे चल, येत नसतो डुकराला शेवटी डापण्या पुढे.
तुमचं एक झालं गेले,
हे चल
चला
हे काय आता बोखांडी घेतो मी. ए एक तर थंडीचा महिना चालू आहे लागा.
तुमचं एक झालं गेले, आमचं अजून व्हा जायचं आहे.
लागा. चप्पल बी येऊ खितच पाला होता बघ कुठं तर. ह्यो खित आहे,
हो हो
जाऊ द्या सकाळी हुडकू चप्पल, राहू द्या चला.
हे नाही लाग
बघा चप्पल पुढारी ही लेवा
खित एक आहे का नाही?
तुटला.
हे नाही तुटाला. चल चल चल. ही डुकरं लय ताप देणारी आहे ती आपल्याला. रातभर ही हाणून लावल्याशिवाय पर्याय नाही बरं का पोरावं.
मका आपली वाटोळी व्हायची.
मी तर येत ना रे बाबा.
नाहीतर
5-10 लाखाची मका आपली.
लय अवघड आहे. एकतर कुटीवर पैसे खर्च झाले तर घराला.
आई घर आहे काय
ह्यो खित आहे ह्यो.
पुढारी कंच जाम आलती का
हा ए शेवटी डापण्या पोडरेची मग काय असं तसं वाटलं का तुला? कशाची कंस
सांग का थरथर का कापालाय तू
एक तर थंडीचा महिना आहे, मला काही चपखाल्याशिवाय काय चेन पडत नाही.
पुढारी जाऊ
असली तर
काही छापच नाही की आता.
लागा माझी बी घर मी खातच नव्हतो लागा, पण तुझी घर.
तुमचं एक ठीक झालं हो. तू तर दिला का?
ए गाय छाप मरालाच काय? चल ती
डुकर मारून जाऊ.
काय हे काय आहे का काय असले
मग त्या आजच्या दिवस बांध ही दोन्ही बी हातान. चल
बांधलं मग डुकर कशी हाणाची?
दादा होतोच काय पुढी का जाऊ आण डापण्या पुढे.
घेऊ नका हो तुम्ही पुढारी.
डुकरे बी आपली जायती.
होय पुढारी, पुढारी एका दणक्यात मेलं पाहिजे काय
ए जात जात लांबण्याची पुढारी.
तुम्ही व्हा पुढे मी हाव.
बाबा
पुढारी?
नाही नाही नाही, तुम्ही व्हा पुढे मी हाव.
थांबा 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 पुढारी, आम्ही हा तुम्ही हो पुढे. हा ना हा ना हा ना
हाय
वाजव, वाजव, वाजव.
ए, गेलं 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 गेलं.
गेलं गेलं
होय पुढारी मेलो वाटते की
हा डुकर
होय मरतय, महाराजा आधीच मरतय.
या ना तर माती पडली काय, गेलं पळून.
टप्पू लावून अजून दोन चार.
पुढाऱ्याची काठी तर लागावं लागा डुकराला का आधीच मरतय.
ए रिश डुकर राखू जाणं शंकानं रोज. ए चल बाबा पडू पाट्यावर जाऊन चल.
आपल्याला काय करीत नाही डुकर, मोप आपली मका खाली आहे त्यांनी.
ए चल बाबा चल
एवढी एवढी शिंग,
तुमचं एक झाले म्हणून चल म्हणाला का नाही
चल.
अरे एवढी एवढी शिंग लावणे घुसलो पोटात पुन्हा
ए धरी बॅटरी हो पुढे तू.
नग बाबा आमच्या
ए ए मागे ये, काय तर झालं केलं तुला अजून तुझं व्हायचं आता र
खाली बघून या रे,
काय हो?
हो की मागे
ए बाबा हे असलेच का ते पुढे चालेल, मला पटत नाही सोमा.
अंधारात बी जाऊ दे पुढे. चला
दाफण्या पुढाऱ्याला दाफण्या पुढाऱ्याला.
जावा मग परा पुढे जाऊन मुंडीवर. अहो पुढे तसं नाही, जर खटा असला तर आम्ही पडतो, बरोबर आहे का सोमा?
नाही बरोबर, माझ्या काळजीपोटीच बोललाय करते मला.
मग चला
बरं चल.
भ्याला बघ पुढे.
चला पडताना मग ठेवून
नाही आता कसं पडीन लागा मी.
एकतर अंधारात दिसत नाही.
करा पण मारा
नाही डुकर जाऊ दे, हे डुकर गेले पळून.
झाली असते हो. तुम्ही असं घेते बिना मटण शेंगटपणा करता कुठल्या हाणलं नसतं का
ए येडाच का काय तू? आई शपथ
बका हे असले करते बाबरू खात म्हणून म्हणता आम्हाला पुढे जाऊ द्या, जावा तुम्ही मात्र उठा तिकडे या अलीकडे खटाय तिकडं
आधार की उठे हो. मला तुला दादा सांगतो, मला ती गॉगल द्यायचा, त्याच्यातून चांगलं दिसतंय. धरी बॅटरी.
रात ना येळ झोपून आस पडाला आणि रात ना दिवस जागून कसं करावं?
पुढारी तारा मारावं का कसं करावं आपल्या मकाला
तारान फिरा जाऊ दे बाबा, तुम्ही बसा तुम्हाला एक
डुकर तरी आली राव.
दादा.
हा
अक्षरशः तुला सांगतो, डुकर जर मला भ्या लागले लटलाटा उडा लागलं नुसतं.
आलं गेलाच पळून लागा ना घ्या ब्याल सगळ्याच्या पुढे होताच की.
कसा आहे पुढारी आमचा अजून जायचा म्हणून आम्ही भेटतो, नाही तर एक एक डुकर असं ताणू ताणू मारीन की मी.
पुढारी तुम्ही खाली झोपाय बाबा.
बरं जाऊ दे, झोप आता चल.
इतकं दात असतंय.
सोमा आता चौघ कसं
झोपतो माझ्या
बराबर.
हे
ओ पुढारी तुम्ही इकडे या का इकडे.
मग करतो आम्ही इथं.
ए येडायचा काय आला का?
अरे जिथं जाईल तिथं दांडगावात चालू असते पुढाऱ्याचा बाबा.
बर बसा बसा, तुम्हाला सांगायचं आहे मला एक.
हा हा हा
बसा, ऐक माझं. हो का, मी काय रोज नसताव शेतात.
हा
उगं तुम्ही बी रातचं सांच्याला उगं जाऊ नका तसं अंधाराने येऊ काय ती मका पेटू द्या तिकडं.
हा नाही हिरवे पेटत नाही आता.
तुला कुठे बी लागा.
सोमा मजिक मजिक. हा
एक भाग सांगा की रे.
आयला मग पेटवायचे तर दादा लावले कशाला
एक भाग भाग
बर बाबा, बर काय आहे त्या ती मका जाऊ द्या, गेली तर गेली, खाल्ली तर खाली डुकरावानी.
एक भाग होय.
जीवाला जप जावा जरा. उगं कुठं त्या मकला तर भाव, कुठं शासन एवढं भाव देऊन तर दामा लागले 1600 आणि 1700 रुपये भाव.
शंकराला सांगा जरा हिंडते रातभर.
आपली बैल तर खातेली की मकार.
हा तोडून टाकू आपण बैलावाला आणून.
हा चालू करतो उद्यापासून आता.
पण काय मग उगं जीवाला जप जावा तुमच्या बी. कसं आहे, मी तुमच्यासाठी तर डाकट्या पुढे शेवटी कशाला आहे.
तुमच्यासाठीच आहे की.
माझ्यासाठी.
मग तुम्हीच गेल्यावर मग मी काय करू?
होय राव, अजून आमचं वाजायचं आहे, ह्याच्या आधीच आम्ही गेल्यावर कसं व्हायचं?
असं करायचं हो.
मग झोपा जावा, चला. नाही तू झोप आहे, तू जावा खाली झोपा, मी तू झोपतो आता, मला लय झोप लागायली रे.
कुठं जाऊ?
झोपा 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 झोपा.
आता र आम्ही खाली झोपायचं.
झोपा.
डोक्यात हाण रे.
पुढारी झोपलो काय?
ए अरे झोपा की.
ए रग,
झोपलो झोपलो, झोपा तुम्ही.
झोपा तुम्ही झोपा.
अरे रग द्या की पड रे
अहं.
दादा.
ओय!
पुढारी एकत्र काय हो इथं?
झोपा कसं झोपा कसं झोपा लवकर.
सोमा रगी की.
आयला ही तर झोपली आता मला ए आयला लाता हाणाले झोपी लागायच्या आधीच कडू. रेंज बी इथे का कोट्यात कसं होते की अजून मला काय घोळ लागणार. ए पाय अरे काय.